तुमची अत्यंत जवळची मैत्रीण, तिचं निधन होणं, हे तुम्ही कसं पचवलं?
नाही, ते पचवणं फार अवघड गेलं. कामात बिझी करून टाकलं मी चोवीस तास. भानगडच नको, ते विचारच यायला नको. मग हिंदी मालिका, चार चार सिनेमे, डे नाईट शूटिंग, नाटकांचे प्रयोग, गाडी ड्राईव्ह करायचो तेव्हा मी, तेव्हा ड्रायव्हर नव्हता माझ्याकडं. इतकं थकून यायचं, असं पडलं की झोपला, विचार करायलाच वेळ नाही. कधीतरी त्याच्यात नाही गॅप राहतेच, त्या गॅपमध्ये आठवणी येतात. कोणाला दिसणार नाही अशा ठिकाणी जाऊन रडायचं. रेल्वे असते, त्या रेल्वेमध्ये आपण चढतो. काही माणसं दोन तासासाठीच आलेली असतात, पण सालं एवढे बोलतात, अरे काय म्हणताय तुम्ही, कुठे चालला? म्हणजे इकडे चालला ना, खूप छान होतं. ते काहीतरी डबा उघडतो, चिवडा बिवडा, तर घ्या ना, अहो घ्या हो, आपलंच आहे, आपण पण थोडेसे घेतो. मग आपल्याला वाटतं आपल्यातलंही काय द्यावं त्याला द्यावं. काहींचं होतं, काहींचं होतच नाही. पूर्ण प्रवास असे काही जण आपले येतात तर छान हसत हसतच येतं, आपण हसतो, आपोआप बोलणं होतं. आणि तो निघतो तेव्हा असं वाटतं, अरे तुम्ही निघालात आता, हो आमचं स्टेशन आलं की आता, या कधी इथे आलात तर गावात, पण कसं येणार, तुमचं काही देतो ना, हे काय कार्ड घ्या माझं, नाही तर नंबर लिहून घ्या. देतो. आणि खरोखरच आपण त्याचा फोन नंबर घेतो त्याच्याकडनं, इतकं छान वाटतं. तो जातो निघून उतरून. ज्या स्टेशनवर आपलं एंटर होतो त्या स्टेशन ठरलेलं आहे, ज्या स्टेशनवर एक्झिट करायचे ते स्टेशन ठरलेलं आहे. रेल्वे जातच राहणार.